आणि असं आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा नंबर सत्तर इथे चोरी पकडल्या गेलेली आहे एक ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस साली ज्या पद्धतीनं सहा हजार आठशे त्रेपन्न व्होट हे एका आय पी ॲड्रेसवरनं एका मोबाईलवरनं ऑनलाईन करण्यात आलेले होते तर त्याच्या संदर्भामध्ये आम्ही तक्रारी घेतल्या आणि आम्ही तक्रारी घेतल्यानंतर त्याच्यावर इलेक्शन कमिशननी स्वतः एफ आय आर केला ज्याचा नंबर आहे शून्य सहाशे एकोणतीस आणि एफ आय आर केल्यानंतर आजपर्यंत कुठलीही कारवाई नाही स्पष्टपणे आमचा आरोप आहे की आय पी ॲड्रेस ईमेल ॲड्रेस मोबाईल ज्या मोबाईल नंबरवर ओ टी पी रिसिव्ह केला ते हे सगळं जर सापडलं तर चोरी कोण केली आहे ह्याचाच उलगडा होईल पण हे करायला तयार नाही आहे सिमिलर प्रकरण धाराशिवमध झालेलं आहे थोडंसं वेगळं आहे त्याच्यामध्ये तहसीलदारांनी स्वतः चावडी वाचन केलेलं आहे चावडी वाचन करून ते बोगसोट जे आहे ते काढलेले आहे त्याच्यावरसुद्धा कारवाई नाही की कोणी केली चोर कोण चोर कोण मालूम तो आहे पण चोर पकडायचा नाही आहे यासाठी गृहमंत्रालय निवडणूक आयोग आणि बी जे पी हे हातात हात घालून चोरी करत आहे ओठची आणि त्याच्यामुळं जनतेचे जे प्रश्न आहे चोरी करून सरकार येत असेल ओट चोरी करून तर मग जनतेच्या प्रश्नाकडे बेरोजगारीकडे महागाईकडे महिला सुरक्षा पाऊस येतो आहे शेतकरी मरतो आहे भाव भेटत नाही आहे या प्रश्नांशी त्यांना काही देणं घेणं नाही हे याच्यावरून स्पष्टपणे सिद्ध होते दुसरी गोष्ट त्याच उमेदवारांकडे राजुऱ्याच्या एकसष्ट लाख रुपये त्यांचे सापडले हे स्वतः पोलीस सांगतं की साहित्य निवडणुकीचं त्यांचं आहे एकसष्ट लाख रुपये रोख त्यांचे आहे त्याच्यावर एफ आय आर झालेला आहे पण अजूनपर्यंत कुठलीही ॲक्शन नाही एफ आय आर आहे ॲक्शन नाही आय पी ॲड्रेस माहीत तू द्यायचा नाही आहे कारण ते माहीत झालं तर सगळी चोरीस पकडल्या जाईल चोरस पकडल्या जाईल त्यामुळे हे सगळं लपवण्याचं काम निवडणूक आयोग हे बी जे पीच्या ताटाखालचं मांजर बनवून करत आहे काहीच प्रतिक्रिया आलेली नाही आहे स्मरणपत्र स्मरणपत्र दिलेलं आहे सगळा गठ्ठा आम्ही तुमच्याकडे दिलेला आहे एफ आय आर झालेला आहे एफ आय आरची कॉपी दिलेली आहे स्मरणपत्र दिलेले आहे आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा अडतीसव्या दिवशी आम्ही अप्लाय केलेलं होतं फॉर्म नंबर सेवन्टीन सी आणि व्हिडिओ फुटेजेस नाही दिले नंतर नियम बदलला कायदाच बदलून टाकला आपण पाहिलं असेल तर हे सगळं स्पष्टपणे समोर आलेलं आहे आता हे काही लपलेलं नाही आहे त्यामुळे यांनी जर एक महिन्याच्या आतमध्ये यांच्यावर कारवाई केली नाही आय पी ॲड्रेस कोणाचा ते लोक जर पकडले नाही तर आम्ही न्यायालयात दाद मागू लोकांच्या न्यायालयात तर आम्ही गेलोच आहे पण न्यायालयातसुद्धा आम्ही ही दाद मागणार आहोत नाही असं आहे की धर्म श्रद्धा आस्था यांचं पालन व्यवस्थितपणे केलं पाहिजे त्याचा राजकारणाशी संबंध नाही आता भाजप प्रत्येक गोष्टीचं राजकारण करते कारण की काम केलेलं नाही आहे लोकांचे प्रश्न सोडवलेले नाही आहे त्यामुळे धर्म श्रद्धा आस्था याचा याच्या आड हे सगळं राजकारण चालतं या संदर्भामध्ये ज्यांनी कोणी चूक केली असेल त्याच्यावर पोलिसांनी निष्पक्षपणे कारवाई केली पाहिजे आज काय गृहमंत्रालयाचे तीन तार तीन देशा झालेले आहे कोणी गँगवार करताय कोयता को गँग बिंदासपणे महाराष्ट्रभर क्राईम सुरू आहे मुख्यमंत्र्यांना वेळ कुठे आहे एक समाज दुसऱ्या समाजासमोर लढवायचा धर्माच्या नावाने करायचं आणि जाहिराती द्यायच्या आणि कोण दिल्या सांगायचं नाही सा त्यांना कुठं वेळ आहे या महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेकडे बघायला आणि म्हणून हे असे तारतार झालेले आहे सर्वात इफिशियंट कार्यक्षम मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहे करा त्यांचं मोजमाप या सगळ्या गोष्टींवर राहुल गांधींनी अगदी स्पष्ट आणि चांगला उपाय दिलेला आहे पण यांना एक समाज दुसऱ्या समा समाजासमोर उभं करूनच राजकारण करायचं आहे एक धर्म दुसऱ्या धर्मासमोर उभं करून त्याचं हे फलित आहे पन्नास टक्क्याची मर्यादा काढली तर हा प्रश्नच राहणार नाही कोणालाच कोणाविरुद्ध राग करण्याचा उभं टाकण्याचा पण वेळ येणार नाही पण यांना हे असं करून राजकारण करायचं आहे कॅबिनेटचा निर्णय होता की एकटा मुख्यमंत्र्याचा निर्णय होता ते त्यांनी सांगावं त्यांचं सा म्हणणं आहे की सब कमिटीने घेतला मग सब कमिटीला कॅबिनेटने अधिकार दिले होते का मग कॅबिनेटने मंजूर केलं का तर सगळ्यांचं तर म्हणणं आहे की देवाभाऊने दिलेलं आहे देवाभाऊच्या कोणी दिलेल्या जाहिराती माहिती नाही पण जाहिराती आम्ही पाहिलेल्या आहे तर देवाभाऊच भांडणं लावतो आहे आणि देवाभाऊलाच हे भांडणं पाहिजे नाही असा त्याचा अर्थ होतो छगन भुजबळांनी मंत्रिमंडळातला राजीनामा द्यावा मलाही खायची आणि इकडे रड रडगन रडायचं हे लोकांना कळतंय